नमस्कार, मी रश्मी खेडीकर. NavaRashtra नववार्तामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. या विशेष कार्यक्रमात आपण विविध क्षेत्रातील मान्यवरांशी चर्चा करत असतो, संवाद साधत असतो आणि आज आपल्यासोबत अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे महाराष्ट्र राज्य युवा संघटक तसेच प्रसिद्ध वक्ते Pankaj Wanjare जी आहेत. दादा, तुमचं नवराष्ट्रमध्ये खूप खूप स्वागत.
Thank you.
आता अंधश्रद्धा निर्मूलन समिती म्हटलं नाव येते ते नरेंद्र दाभोळकरांचं आणि तब्बल आता अकरा वर्षानंतर त्यांचं जे हत्या प्रकरण होतं त्याचा निर्णय लागलेला आहे. दोन लोकांना शिक्षा झाली आहे, बाकीचे निर्दोष सुटले. तर कुठेतरी तुम्हाला वाटतं का की त्यांना न्याय मिळाला आणि या प्रकरणाकडे तुम्ही कसं बघता?
एकोणीसशे ब्याऐंशी साली nagpurातून प्राध्यापक श्याम मानव यांनी अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समिती सुरू केली आणि पुढे राज्यभर देशभर विविध कार्यकर्ते जुळत गेले. त्यात नरेंद्र दाभोळकर एक होते. पुढे त्यांनी वेगळी संघटना उभी केली आणि दोन हजार तेरा साली दाभोळकरांचा खून झाला पुण्याला. त्यानंतर दहा अकरा वर्षानंतर त्या प्रकरणामध्ये न्याय आला असं वर्तमानपत्रातून छापून आलं. परंतु आपल्या एक लक्षात येत असेल की एक तर अकरा वर्ष लागावे आणि दुसरी गोष्ट पाच लोकांना अटक व्हावी आणि त्यातल्या दोनच लोकांना शिक्षा व्हावी आणि त्यातल्या त्यात महत्त्वाची आणि मला माझ्यासाठी ते जास्त दुःखाची गोष्ट आहे आणि चिंतनाची गोष्ट आहे, चिंतेची गोष्ट आहे की या सगळ्या घ घटनेमागं जो मास्टर माइंड होता तो अजूनही मोकाट आहे. म्हणजे महाराष्ट्राचं पोलीस हे इतकं चांगलं काम करतं असं प्रसिद्ध असताना आणि साधासुद्धा माणूस नाही, समाजात बदल यावा म्हणून अहोरात्र झटणारा समाज सुधारक ज्याला आपण म्हणू शकतो, समाज कार्यकर्ता म्हणू शकतो, असं वैशिष्ट्यपूर्ण काम करणारा ज्याला समाज बदलावा असं पोटतिडकीनं वाटत होतं त्याचा खून होतो आणि खून करणारा मास्टर माइंड अजूनही मोकाट आहे. तर हे कुठंतरी चुकतं आहे आणि महाराष्ट्रासारख्या सुसंस्कृत न्यायप्रिय आणि दिशा देणाऱ्या राज्यात असं घडावं यासाठी खरंच वाईट वाटतं. एक ह्याला न्याय म्हणता येणार नाही, एक तर दिरंगाई आहे आणि अपुरा अपुरा न्याय आहे असं मला वाटतं.
दादा, आता हा तर विषय झाला, पण आपण अंधश्रद्धेबद्दल बोललो तर अनेक अंधश्रद्धा निर्मूलन समितीकडनं अनेक भाषणं होतात, अनेक प्रोग्राम्स होतात, प्रकरणं सोडवली जातात, पण तरीही इतकं असलं तरी अजूनही कुठे ना कुठे आपल्याला बऱ्याच ठिकाणी अंधश्रद्धा पाहायला मिळते. तर कुठेतरी अंधश्रद्धा निर्मूलन कायदा कमी पडतोय का?
हां, खूप छान प्रश्न विचारला तुम्ही रश्मी, thank you. जादूटोणा विरोधी कायदा दोन हजार तेरा साली अंमलात आला आणि अंमलात आल्यानंतर त्याच्या पी एम सी गठीत झाली, अंतर्गत गठीत झाली आणि या कमिटीचं काम आहे की जिल्हा पातळीपासून राज्य पातळीपर्यंत या कायद्याचा प्रचार आणि प्रसार व्हावा. तर प्रचार आणि प्रसार जेव्हा होईल तेव्हा या कायद्याची माहिती लोकांपर्यंत पोहोचेल आणि कायद्याची माहितीच नाही, त्याच्यातल्या काय त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टीसाठी शिक्षा आहे किंवा कुठल्या गोष्टी करणं हे कायद्यानं बंधनकारक ठरवलेलं आहे, हे जर पर्यंत जनता आणि अंधश्रद्धेला थांबवण्यासाठी प्रयत्न तुम्ही आम्ही किती करू तरी ते यशस्वी होणार नाही. त्यामुळे शाळा पातळीपासून तर ग्रामीण पातळीपासून सगळ्या पातळीपासून या कायद्याच्या प्रचारासाठी काम करणं गरजेचं आहे. शासनाच्या सगळ्या यंत्रणा जोपर्यंत हा कायदा तळागाळात पोहोचण्यासाठी प्रयत्न करत नाहीत तोपर्यंत कायदा हा समाजापर्यंत पोहोच त्यांना माहीतच नाही आहे समाजाला की एखाद्यावर करणी केल्याचा आरोप करणे कायद्यानं गुन्हा आहे, त्यामुळे त्यांचा का दोष आहे? त्यांना तर पारंपरिक पद्धतीने ते अंधश्रद्धाळू आहेत आपण त्यांना म्हणतो, त्यामुळे त्यांना असं वाटतं का हे खरंच केले जात असते. पण जेव्हा कायदा असं म्हणतोय की हे करणं कायद्याने गुन्हा आहे त्यावेळेला त्यांना कळेल का अरे हे कायद्याने गुन्हा आहे. आणि सोबत प्रबोधनही गरजेचं आहे, ते अंधश्रद्धा निर्मूलन समिती करतच असते. त्यामुळे एक बढियापैकी एक कॉम्बी कंबाईन गोष्ट पुढे जाईल की बा कायद्यानं कर का कायद्याने ह्या गोष्टी करणं चुकीच्या आहेत, गुन्हा आहे, आणि अशा गोष्टीच गुन्हा का बरं आहे, कारण याच्यात काही कुठली गोष्ट नाही, हे प्रबोधन आपण सिद्ध करू. त्यामुळे दोन्ही गोष्टी, चळवळ जसं काम करते प्रबोधनाचं अंधश्रद्धा निर्मूलन समिती, तसं शासन पातळीवर गाव पातळीपर्यंत हा कायदा गेला पाहिजे, अभ्यासक्रमातून तो गेला पाहिजे. मला तर नेहमी मी आपण छातीठोकपणे सांगतो की सगळ्या गोष्टीची सुरुवात, मॅक्झिमम गोष्टीची सुरुवात आपण महाराष्ट्रापासून करत असतो. महाराष्ट्र नेहमी दिशादर्शक राहिलेला आहे. हा कायदा करताना दिशादर्शक होता, कायदा करणारा पहिला राज्य महाराष्ट्र. त्याच पद्धतीने हा कायदा अभ्यासक्रमात उतरावा, बाल म्हणजे शालेय जीवनापासून तो कायदा कायदा विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावा, त्यातल्या काय काय अनुसूची आहेत त्या पोहोचाव्या, आपोआप बदल दिसू लागतील.
कुठेतरी त्या मुलांना तेव्हापासून जाणीव सुरू होईल.
हां, यस, काय आणि बालपणापासूनच तसे संस्कार जातील. म्हणजे शाळेमध्ये जर पोरं बाबाबुवाकडे जाऊन येत असतील, शाळेत बसत असतील आणि तिथंच जर त्यांना मिळत असेल की बाबाबुवा अंगात आणल्यावर जर असे दावे करत असतील ते कायद्याने गुन्हा आहे, तर सरळ त्यातून प्रबोधन सुरू होत असते. म्हणजे तिथंच रोग दुरुस्त होत आहे, तिथंच तपासणी होते आणि तिथंच औषध उपचार होत आहे. इथं असं होत नाही आहे. अठरा एकोणीस वीस बावीस तेवीस वर्षाचा पोरगा तरी कॉलेजला येते, मग एन एस एसच्या कॅम्पमध्ये अंधश्रद्धा निर्मूलनाचं दीड तास भाषण होते फक्त, त्यातनं तो किती प्रबोधन करू शकणार आहे वक्ता तरी. जर अभ्यासक्रमातच त्याला टाकलं आणि यंत्रणेतून तो गावपातळीपर्यंत पोहोचले, का नाही ग्रामपंचायतीवर एक एक कायद्याच्या अनुसूचीचा बोर्ड लागू शकत? तुम्ही तुम्ही लावू शकता ना, शासन सहज करू शकते. त्यामुळे ग्रामपंचायतच्या प पातळीवर जर प्रबोधन सुरू झालं, प्रत्येक शाळेत एक कायद्याचा बोर्ड लागला पाहिजे, या अनुसूच्यात असं करणं कायद्याने गुन्हा आहे, जनतेपर्यंत हा कायदा पोहोचला पाहिजे. ज्यांना वाटतं कायदा पोहोचला पाहिजे, माणसं बदलले पाहिजे, ते प्रयत्न करत आहेत. पण ज्यांना वाटतं की अकरा बारा अनुसूची पोहोचल्या तर माणसं बदलतील आणि मग आमच्या जे काही हित आहे ते हित दुरावल्या जाईल, ते लोक सातत्याने या कायद्याला विरोध करत आहेत, या कायद्याबद्दल अपप्रचार करत आहेत, या कायदा निष्क्रिय कसा केला जाईल यासाठी प्रयत्न करणं सुरू असते गाव पातळीवर, शहर पातळीवर, वेगवेगळ्या पातळीवर. तर हे काम थांबलं पाहिजे. आणि अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समिती आणि सर्वच प्रबोधनकारी संघटना जादूटोणाविरोधी कायदा ग्रामीण भागापर्यंत पोहोचवण्यासाठी सातत्यानं आम्ही प्रयत्न करत राहणार आहोत. शासनाची मदत मिळो अथवा ना मिळो, पण एक आशा असते, शासनाच्या यंत्रणा जर सोबत आल्यात तर आपण काहीच्या काही करू शकतो आणि तेवढीच अपेक्षा आपल्या आपल्याकडून आहे.
ती पूर्ण होईल, शासनाकडून पूर्ण होईल अशी नेहमी आम्ही आशा ठेवत असतो. आणि म्हणून हे प्रयत्न कुठेतरी कमी होत पडत आहेत असं, कारण तुम्ही पाहिलं असेल की मीडियामध्ये सातत्यानं आव्हान केले जात असते. मीडियामधून मीडिया नेहमी प्रयत्न करत असतो की वैज्ञानिक दृष्टिकोन लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे, कायदा पोहोचला पाहिजे. त्यामुळे अंधश्रद्धा निर्मूलनाची एखादी घटना घडली, एखाद्या जीवहत्या झाली किंवा करणीचा आरोप केला, मारहाण झाली, ताबडतोब त्याची बातम्या येत असतात आणि त्यातनं समाजापुढे देत नेल्या जात असते मीडियाच्या माध्यमातून की हे करणं चुकीचं आहे. परंतु त्याच वेळी जर कडक पोलिसांच्या कडून या कायद्याची अंमलबजावणी झाली, तिथून एक मेसेज जातो की असे कामं करणे हे या कायद्याअंतर्गत गुन्हा आहे. तर ती अंमलबजावणी आणि प्रचार या दोन्ही गोष्टी झाल्या पाहिजे असं मला वाटतं.
दादा, मला एक आता विचारावंसं वाटतंय, निवडणुका सुरू आहे आणि या निवडणुकीच्या काळामध्ये सोशल मीडियावर बरेच भक्त आपल्याला पाहायला मिळत आहे, तर ते फक्त अनिस म्हणावं किंवा ते भक्त तयार कसे होत आहे?
हा हा बरोबर. कारण भक्त हे बाबाबुवाचे, देवीचे, मांत्रिकांचे भक्त असतात, पण तू राजकारणामध्ये तुम्ही पाहता हा भक्त हा भक्त आहे. तर मुळात ही खूप खूप बढिया प्रश्न तुम्ही विचारलात. मुळात अंधश्रद्धा ही जी जन्माला येते ती शब्दप्रामाण्य, ग्रंथप्रामाण्य आणि चिकित्सक दृष्टिकोनातून विचार करणाऱ्या, म्हणजे एखाद्यानं सांगितलेलं वाक्य जसंच्या तसं प्रमाण मानायचं, त्याची चिकित्सा करायची नाही, त्याला पुरावा मागायचा नाही, म्हणजे शब्दप्रामाण्य. एखाद्यानं लिहिलेलं वाक्य किंवा एखाद्या व्हॉट्सअपवर, फेसबुकवर लिहिलेलं मेसेजमधलं असणारी माहिती ही खरीच आहे, तिला कुठलंही क्रॉस चेक करायचं नाही, त्याला पुरावा मागायचा नाही, म्हणजे ग्रंथप्रामाण्य. आता राजकारणामध्ये जर एखाद्या नेत्याबद्दल अशा पद्धतीने जर कोणी वागत असेल तर तो शब्द आणि ग्रंथप्रामाण्यवादी आणि तो भक्त झाला, आता तो तिथं बरोबर बसला. त्यामुळे चिकित्सक दृष्टिकोन, ज्यालाच आपल्या संतांनी विवेकवाद म्हटला आहे, चिकित्सक दृष्टिकोन म्हटला आणि संतांनी हे काम केलं महाराष्ट्रामध्ये, त्यांनी वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवला आहे, तर्क पेरलेला आहे समाजामध्ये. तर म्हणून कुठलाही भक्त असो, तो बाबाबुवाचा असो की राजकीय किंवा सामाजिक क्षेत्रातही भक्त राहू शकतात, एखाद्या सामाजिक कार्यकर्त्याचे भक्त राहू शकतात. तर शब्द आणि ग्रंथप्रामाण्य जो जो व्यक्ती पाळतो तो तो भक्त असतो, तो मग कुठल्याही क्षेत्रात काम करणाऱ्या माणसाचा असो. तर त्यापेक्षा आपण एखाद्यानं म्हटलेलं लिहिलेलं वाक्य तपासलं पाहिजे, त्याला क्रॉस चेक केला पाहिजे, पुरावा मागितले पाहिजे, म्हणजे या देशात कुठल्याही क्षेत्रात भक्त जन्माला येणार नाही आणि लोकशाही मजबूत होईल, सामाजिक एकापा टिकून राहील आणि समाज प्रगतीपथावर राहील.
नक्कीच दादा, इतके वर्ष झाले आहेत अंधश्रद्धा निर्मूलन समितीसाठी काम करते, अनेक प्रकरणं सोडवले आहेत. एखादी असा प्रकरण आठवतं का जे तुम्ही कधीच विसरू शकत नाही किंवा त्यांनी काहीतरी तुमच्या डोक्यात असं भर करून गेलंय ते प्रकरण?
शालेय जीवनापासून मी चळवळीशी जोडलेला आहो. काही प्रकरणं निश्चित आहेत की जे आपण विसरू शकत नाही. उदाहरणार्थ दर्ग्यावरच्या चादरी हलायचे आणि त्याचे व्हिडिओ व्हायरल झालेत.
हम्म.
आम्ही एक चौकशी समिती गठीत केली आणि मी सर्वांना घेऊन आम्ही त्या दर्ग्यांना भेटी देत होतो. काही दर्गा या मस्जिदीत होत्या आणि त्यांना त्या त्या काहींनी विरोध केला काही ठिकाणी की तुम्ही असे कसे येऊन आले आमच्या तिथे. तर मग मी प्रामाणिकपणे जादूटोणाविरोधी कायदा का सांगतो किंवा एखाद्या धर्मामध्ये या गोष्टी असल्या पाहिजे का हे त्यांना समजून सांगितलं. आणि मग अनेक विशेषतः पुलगावची एक घटना मला सांगितली पाहिजे की ती पुलगावच्या मस्जिदीमध्येच दर्गा होती आणि तिथं आपण लोकांशी संवाद साधायला लागलो की हे गोष्टी कशा चुकीच्या आहेत, यामागे कुठले सा कारण असतात, चमत्कार कधी घडत नसतात. आणि मग पाच मिनटं मला बोलू द्या असं म्हणताना दीड तास ती सभा चालली. मस्जिदीत अंधश्रद्धा निर्मूलनाचा कार्यक्रम घेतला त्यावेळेस. आणि मग तेही माणसं आहेत, फक्त त्यांना नीट गेलो पाहिजे आपण. माणूस बदलायला तयार असतो, फक्त बदलण्यासाठी तो तयार असताना त्याच्यापर्यंत बदलाचा चांगला मार्ग पोचला पाहिजे. या जगामध्ये कुणाचाही अपमान करून, त्यांची निंदा नालस्ती करून, त्यांना डिवचून कोणी कोणाला बदलू शकत नाही. हे माझ्या चळवळीनं मला लहानपणापासून शिकवलं आहे. आणि म्हणून चळवळीनं नेहमी म्हटलं आहे, न दुखावता प्रबोधन करा. त्याकरता वैज्ञानिक दृष्टिकोन, विज्ञानानं सांगितलेलं सत्य आणि संतांचे अभंग, संतांची भाषा वापरा. आणि म्हणून ही चळवळ बेचाळीस वर्षापासून देशाच्या बाहेर काम करायला लागलेली आहे. म्हणजे धार्मिक सप्ताह असताना सुद्धा अंधश्रद्धा निर्मूलनाचा कार्यक्रम घेतला जात असते, कारण त्यांना वाटतं की अंधश्रद्धा निर्मूलन झालं पाहिजे. आणि भारतीय संविधानाने प्रत्येकाला धर्माच्या उपासनेचा अधिकार दिला आहे, त्यामुळे त्यामुळेच नेहमीच आपण म्हणत असतो की आमचा देवाधर्माला विरोध नाही, तर देवाधर्माच्या नावानं समाजाचं जे शोषण करतात त्याच्याविरुद्ध हा लढा आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात या लढ्यात सर्वच धर्मातले, सर्वच वर्गातले, सर्वच पंथातले लोक सोबत असतात नेहमी. ज्यांना ज्यांना वाटते समाज बदलला पाहिजे ते ते समितीचे कार्यकर्ते असतात. आणि म्हणून अशा घटना जेव्हा घडत असतात तेव्हा सगळे सोबत असतात. अशाही वेळेमध्ये स मुस्लिम समाजातले युवक माझ्या पाठीशी उभे होते की तुम्ही चांगलं काम करतात आणि तुमचं यां यांनी तुमचं ऐकलं पाहिजे, म्हणून ते सतत मदत मदत करत दिवसभर मुस्लिम समाजातल्या प्राध्यापक असतील, शिक्षक असतील, संपर्कात होते, ते मदत करत होते, कारण त्यांनाही वाटत होतं की बदललं पाहिजे. दुसरं समुद्रपूर तालुक्यातील एक प्रकार होतं मंगरूळमधलं, त्यामध्ये नग्न धिंड काढली होती, गावात कर्फ्यू होता, परंतु त्या गावातल्या राजकीय पक्षातल्या तरुणांनी सगळ्याच पाठीशी उभे राहिले, पोलीस प्रशासन उभं राहिलं, प्रबोधन सभा घेतली आणि अनेक लोकांना अटक झाल्यात. तर असे अनेक प्रकरणं आहेत, परंतु हे सगळं समाजाच्या पाठिंब्यामुळेच मी करू शकलो, चळवळीच्या पाठिंब्यामुळे करू शकलो. आणि चळवळीच्या कामामध्ये थोडासा खारीचा वाटा मी या कामात घेऊ शकलो. शेवटी माझं व्यक्तिमत्वसुद्धा चळवळीनंच घडवलं आहे, त्यामुळे मी काही ते उपकार करत नाही, तर परतफेडच माझ्यातर्फे चळवळीसाठी होते असं मी मानत असतो.
नक्कीच नक्कीच दादा, सातत्याने तुम्ही तुमच्या प्रबोधनातून लोकांपर्यंत अ, जो मेसेज पोहोचवत आहे समाजाला, काहीतरी कुठेतरी बदल घडवण्याची जी तुम्ही प्रयत्न करत आहेत त्यासाठी तुमचं खूप खूप कौतुक. आणि आज तुम्ही तुमचा वेळ आम्हाला दिला, तुमच्याशी चर्चा केली, गप्पा मारून खूप छान वाटलं, यासाठी तुमचे खूप खूप आभार आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.
तर आज आपण प्रसिद्ध वक्ते Pankaj Wanjarenजी यांच्याशी आपण चर्चा केली, अनेक गोष्टी आपण जाणून घेतल्या, श्रद्धा आणि अंधश्रद्धा यातील फरक आणि या- अनेक प्रकरणंसुद्धा त्यांनी सांगितले. खूप सुंदर मेसेज त्यांनी तुमच्यापर्यंत पोहोचवला आहे आणि अशाच वेगवेगळ्या मान्यवरांशी आपण चर्चा करणार आहोत, वेगवेगळे विषय घेऊन आपण येणार आहोत. कॅमेरा पर्सन तन्मयसह रश्मी खेडीकर, NavaRashtra, nagpur.